नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण एक नवीन अशी रेसिपी पाहणार आहोत. यूट्यूबवर पहिल्यांदाच ही तुम्ही रेसिपी पाहिली असेल आणि एकदम हेल्दी अशी ही रेसिपी आहे. ना कळणारसुद्धा नाही की ह्या रेसिपीमध्ये egg आहे आणि एगमध्ये सुद्धा भाज्या आहेत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी दोन आलू घेतलेले आहेत आणि एक गाजर घेतलेला आहे. तुम्ही अजून काही भाज्या असतील तुमच्याकडे त्या पण घेऊ शकता, बीट वगैरे ते पण घेऊ शकता तुम्ही. त्याच्यानंतर मी अशा प्रकारे आता आलूचं साल काढून घेते. तर दोन्ही आलूचं आपल्याला साल काढून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय मी आता इथे आलूचं साल काढून घेते. तर अशा प्रकारे मी दोन्ही आलूचं साल काढून घेतलेलं आहे. आलू मस्त धुवून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला खिसून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय मी मोठ्या मोठ्या खिसणीने खिसून घेते, बारीक खिसणीने नाही खिसते, तर मोठ्या मोठ्या अशा प्रकारे खिसणीने खिसून घेते. तर सगळं आता आलू जे आहे ते आपल्याला ह्याच खिसणीने किंवा ह्या साईजच्या खिसणीने खिसून घ्यायचं आहे. आपल्याला लांब लांब अशा प्रकारे खिसून घ्यायचे आहेत, छोटे छोटे नाही, अशा प्रकारे लांब लांब अशा प्रकारे. तुमच्याकडे मोठा आलू असेल तर तेच घ्या तुम्ही, छोटा आलू नका घेऊ. अशा प्रकारे लांब लांब निघायला पाहिजे. तर मी अशा प्रकारे आता दोन्ही आलू जे आहेत खिसून घेतलेले आहेत. तर पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला आलू खिसून घ्यायचा आहे. तर लगेचच आता आपल्याला गाजर पण खिसून घ्यायचं आहे. तर त्याच्यातच मी गाजर खिसून घेते. गाजर पण मोठ्या मोठ्या अशा प्रकारे आपल्याला खिसून घ्यायचा आहे, जास्त बारीक नाही खिसायचा. तर काहीच वेळ लागत नाही, आपले साईज खिसणीची मोठी आहे त्याच्यामुळं पटापट खिसले जाते. तर इथे आलू आणि गाजर दोन्ही खिसून घेतलेलं आहे. ते पाहू शकता मी दोन्ही एकत्रच खिसून घेतलेलं आहे. अगोदरच धुवून घेतलेलं आहे म्हणून याला काही धुवायची गरज नाही आहे. त्याच्यानंतर गॅसवर इथे मी ठेवलेली आहे एक छोटीशी कढई, त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे पूर्ण गाजर आणि आलू आपण जे खिसून ठेवलं होतं ते. आणि ह्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला थोडंसं तेल, अगदी थोडंसं टाका. आपल्याला गाजर आणि आलू भाजून घ्यायचं आहे, तेलामध्ये थोडंसं परतून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मिक्स करत करत आपल्याला छान गाजर आणि आलू दोन्ही छान भाजून घ्यायचे आहेत. तर गाजर आणि आलू दोन्ही छान भाजल्या गेलेला आहे, पाहू शकताय तुम्ही. आता हे थंड व्हायला ठेवूया साईडला. त्याच्यानंतर इथे बाऊल बाऊल एक घेतलेला आहे आणि एक झाऱ्या एक घेतलेला आहे मी.
टाकायचेत आपल्याला अंडी. तर इथे एक अंडी घेतलेला आहे मी, ते अशा प्रकारे फोडायचं आहे आणि पूर्ण त्या झाऱ्यावर टाकायचं आहे. व्हाईट कलरचं पाणी आहे ते आपल्याला बाउलमध्ये अशा प्रकारे गाळून घ्यायचं आहे झाऱ्याच्या साहित्याने आणि येलो कलरचं वर ठेवायचं आहे. तर थोडंसं गळतंय पाहू शकताय खाली तुम्ही. जर जास्तच गळत नसेल तर चमच्याने थोडंसं हलवायचं आहे, फक्त पाण्याला हलवायचं आहे. येलो कलरच्याला आपल्याला हात नाही लावायचा किंवा त्याला फोडायचं नाही आहे, जशाच तसं ठेवायचं आहे ते. फक्त पाणी आपल्याला खाली निसरून घ्यायचं आहे, गाळून घ्यायचं आहे. तर थोडंसं गळत नाही आहे म्हणून अशा प्रकारे मी छिद्रातून अशा प्रकारे मी खाली त्याला गाळतीये. त्याच्यानंतर आता मी दुसरं पण अंडं ह्याच्यावर फोडून घालणार आहे अशा प्रकारे. आता दुसरं अंडं घेतलेलं आहे मी, अशा प्रकारे आता फोडून घेते आणि याच्यावर अशा प्रकारे आपल्याला पाणी पूर्ण ह्याही अंड्याचं खाली गाळून घ्यायचं आहे. आता दोन्ही अंडे मी अशा प्रकारे फोडून घेतलेले आहेत. फक्त दोनच अंड्याचं मी इथे बनवणार आहे. तुम्हाला अजून बनवायचं असेल तर तुम्ही जास्तीचे अंडे घेऊ शकता. तर पाहू शकता मी पूर्ण पाणी गाली खाली गाळून घेतलेलं आहे बाउलमध्ये आणि येलो कलरचं असं साईडला काढून ठेवलेलं आहे. आता आपल्याला ह्या पाण्यामध्ये जे आपण फ्राय करून ठेवले होते गाजर आणि आलू ते इथे टाकायचे आहेत. आता पूर्ण ह्या आपल्याला व्हाईट कलरमध्ये गाजर आणि आलू टाकायचे आहेत आणि चमच्याच्या साहित्याने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण ह्या व्हाईट कलरमध्ये गाजर आणि आलू मिक्स करून घेऊयात. पाहू शकताय सगळं मिक्स झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ टाकणार आहे आणि अगदी थोडंसं लाल तिखट टाकणार आहे. मी लहान मुलांसाठी बनवतीये, तुम्ही जास्त लाल तिखट किंवा मिरची वगैरे टाकली तुम्ही तरीही चालेल. तर माझी मुलगी मला मदत करू लागते मस्त, तिला पण खूप आवडतं, माझ्यासारखं पाठीमाठी करते, मम्मा काय बनवतीयेस, मी मदत करू का, <laughs> सारखं म्हणत असते. तर पाहू शकताय मस्त मिक्स करून देते मला. तर आपल्याला अशा प्रकारे आता पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे लाल तिखट आणि मीठ. तुम्ही कोथिंबीर पण इथे टाकू शकता.
आता छान मिक्स झालेलं आहे, पाहू शकताय आपलं बॅटर रेडी झालेलं आहे. गॅसवर मी डोश्याचा तवा ठेवलेला आहे, त्याला थोडंसं तेल आणि पाणी लावून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे एका जागी मिश्रण टाकायचं आहे आणि अशा प्रकारे विहीर केल्यासारखी करायची आहे, खड्डा केल्यासारखा करायचा आहे आतमध्ये आणि दुसरे अशा प्रकारे टाकायचं आहे. तर दोन अंडीचं बनवते म्हणून मी अशा प्रकारे दोन करून घेते. त्याचंही आपल्याला थोडंसं आतमध्ये खड्डा केल्यासारखं खोल करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी थोडंसं मोठं बनवतीये. असा खड्डा केल्यासारखं करायचं आणि आतमध्ये आपल्याला टाकायचं आहे येलो कलरचं जे आपण साईडला काढून ठेवलं होतं ते. तर ह्याच्यामध्ये एक टाकायचं आपल्याला अशा प्रकारे आणि ह्याच्यामध्ये एक टाकायचं आहे, म्हणजे दोन बनवतोय तर मी इथे दोनच अंडी घेतली होती. तुम्ही जास्त जर बनवायत असाल तर जास्त अंडी घ्या आणि अशा प्रकारे बनवा, चवीला अप्रतिम लागते. तर आता ह्याला दोन मिनटं झाकून ठेवूयात, म्हणजे जे वरचं येलो कलरचं जे आहे ते छान भाजल्या गेलं पाहिजे आणि मिक्स झालं पाहिजे. तर दोन मिनटानंतर आता झाकण उघडते, तर पाहू शकताय तर येलो कलरचं पण छान असं भाजल्या गेलेलं आहे. थोडं थोडं राहिलं आहे तर मी पलटून टाकणार आहे. तर दुसऱ्या साईडने पण छान भाजून घेऊयात. तर पाहू शकताय कलर किती मस्त आलेला आहे. तर आता दुसऱ्या साईडने पण दोन ते तीन मिनटं छान भाजून घेऊयात याला. आता झाकण झाकलं नाही तरी चालेल, असंच भाजून घ्यायचं आपल्याला. त्याच्यानंतर पाहू शकताय दोन मिनटं झालेली आहेत. आता एका प्लेटमध्ये मी याला काढून घेते आणि येलो कलरचं किती छान शिजल्या गेले किंवा भाजल्या गेलेलं आहे पाहू शकताय तुम्ही. तर खूप मस्त झालं होतं. तर मी काय खात नाही, पण माझ्या मुलांना माझ्या मिस्टरांना दिलं होतं, तर त्यांना खूप आवडलं. ही युनिक रेसिपी आहे, चवीला भन्नाट लागते. एक नक्की एकदा बनवा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कोणी नवीन असेल माझ्या चॅनलवर, पहिल्यांदाच बघत असेल माझे व्हिडिओ, तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. सबस्क्राईब करून जा. Bye bye.